नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय थोडं तुझं थोडं माझंचा आजचा एपिसोड. कालच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं तर गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आता मानसीची आई गणपती बाप्पाला नमस्कार करायला इथे पुढे येते आणि तेव्हा ती देवासमोर इथे पैसे ठेवत असते. तेवढ्यात आभा येते आणि म्हणते की काकू, आमच्याकडे देवासमोर पैसे ठेवण्याची पद्धत नाही आहे, म्हणजे फार पूर्वीपासून कोण ठेवत नाही, प्रथा आहे तशी. त्यामुळं मग लगेच मानसीची आई म्हणते की पद्धत असेल तर मी ठेवत नाही, देणारा तोच आहे तर त्याला आपण काय द्यायचं देवबाप्पाला असं त्या म्हणतात. आणि नैवेद्य दाखवू का असं विचारतात, म्हणजे खीर केली आहे मी घरी तर मी दाखवू का नैवेद्य? तर त्या नैवेद्य दाखवणार असतात. तेवढ्यात आबा म्हणते की घरचा नैवेद्य व्हायचा आहे ना, तर आई म्हणते नैवेद्य तो नैवेद्य असतो, तो घरचा असू दे किंवा बाहेरचा असू दे, पण त्या बाहेरच्या कुठे आहेत, त्या आपल्याच घरामध्ये राहतात, भाडेकरू असल्या म्हणून काय झालं, त्या घरातल्याच आहेत आणि त्यांनी नैवेद्य दाखवला तर चालेल असं म्हणून त्या इथे नैवेद्य दाखवायला सांगतात. आणि संपदा म्हणजेच मानसीची आई गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतात. तेजससुद्धा इथे बाप्पाला नमस्कार करतो आणि सांगतो की मी थोड्या वेळात काय ते जाऊन येतो, तू इथे थांब, मी आहेच, पाच मिनिटात जाऊन येतो असं म्हणून तेजस इथे निघून जातोय. तर इकडे विनोद आणि छायाला मात्र आता भूक लागली आहे आणि छाया म्हणते मानस दिदीच्या सासूबाई तुम्ही काय ते पटकन करणार असाल ना नैवेद्य वगैरे, ते पटकन करा, कालपासूनचा उपास आहे, भूक लागली आहे. तर तेवढ्यात मानसी म्हणते की मी तुम्हाला मदत करू का? तर इकडे त्या म्हणतात की तुला करायची इच्छा आहे ना तर तू कर ये मदत, आणि अशा रीतीनं त्या मदतीला बोलवतात. तेवढ्यात निधी म्हणते ताई तुझ्या लक्षात येतंय का, तू तुझं घर असल्यासारखंच वावरतीस इथे असं म्हणते. आणि मानसीची आई ते ऐकते आणि निधीला म्हणते तू घरात जा, मी आले, कपड्यांचा पसारा घालून ठेवलास ना तो आवर असं म्हणून निधीला इथे पाठवून देतात. आणि मानसीची आई मानसीशी बोलायला येतात आणि म्हणतात की निधी जे म्हणते ते खरंच वाटतंय, तू त्या दृष्टीनं विचार केलायस का, तू या घरात कुठल्या हक्काने वावरतीयस किंवा कुठल्या नात्याने तू वावरतीयस, माझ्या डोळ्यात जे दिसतंय तसंच बाकीच्यांच्याही नजरेत ते येत असेल ना असं म्हणून त्या इथे बोलायला जातात. आणि जर तू तसा विचार केला नसशील तर तू इथे कुठल्या हक्काने वावरतेस असं त्या विचारतात. कारण तेवढ्यात मानसी ते म्हणते आई अगं बाबांच्या वेळेला म्हणजेच विटांच्या जे काही ऑर्डर परत कुणी मिळू तेजसनी कुठल्या हक्काने मिळवून दिली किंवा माझ्या लग्नामध्ये तो कुठल्या हक्काने आपल्या नातेवाईकांसारखं वावरत होते इथे ते, किंवा बाबा हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा कुठल्या हक्काने त्यांनी स्वतःच्या खिशातून पैसे काढून दिले, कुठल्या हक्काने ते पारगावला येऊन आपल्याला मदत करत होते, तर त्याच हक्काने मी आज या घरात वावरते किंवा त्यांच्याशी इथे मदत करते त्यांना, तो जो चांगुलपणाचा हक्क आहे किंवा जो काही माणुसकीचा आहे त्या नात्याने मी इथे त्यांच्या घरात वावरते असं ती आई आईला सांगते मानसी. आणि आई निघून गेल्यानंतर मानसी क्षणभरासाठी इथे विचार करते की खरंच मी याच नात्याने मी या हक्काने विचार करते की माझ्या मनात काही वेगळं आहे का, तिला तिच्या मनात जो काही प्रश्न आहे तो अजून क्लिअर झालेला नाही आहे, त्यामुळे ती कन्फ्युजनमध्ये. आणि इथे आता आभा आईला सांगतीये की आई अगं मोदक करताना हे असं इकडनं तुटतंय वगैरे, तर आई सांगते की कर तसंच, सावकाश कर. तेवढ्यात मानसी इथे येते आणि म्हणते की आभा तुला अभ्यास असेल ना तर तू करू शकतेस. आभा नेहमीप्रमाणे चिडून इथे म्हणते की नाही माझा अभ्यास झालाय. मग आभाला मानसी इथे सांगते की मोदक कसे करायचे किंवा कसं ते मोदकाची पारी करायची, बाजूनं पातळ कर आणि मध्ये जाड ठेव, म्हणजे ते चिकट म्हणजे पारी करताना तुटणार नाहीत जेव्हा सारण भरतेस तेव्हा. आणि आईसुद्धा इकडे त्याला दुजोरा देत असतात आणि असे असे कर म्हणून सांगत असतात. तेवढ्या तिथे गायत्री आली आणि म्हणते काय मिस टॉपर, तुम्ही काही मोदक करताय का? तर हो म्हणून सांगते. आणि मग नंतर एकदम म्हणते पातोळ्या येतात का? तर हो येतात म्हणून सांगते. तर पातोळ्यांची स्पर्धा करूया का असं म्हणून दोघींचं इथे चालू होतं बोलणं. कॉलेजमध्ये तू टॉपर झालीस किंवा स्टुडंट ऑफ the year तुला ट्रॉफी मिळाली तेव्हा मी नव्हते म्हणून ती तुला ट्रॉफी वगैरे मिळाली असं ती बोलत असते. आणि तेवढ्यात आभा इकडे म्हणते वहिनीला की वहिनी तू बऱ्याच दिवसाने किचनमध्ये आलीस तर तुला जमेल ना असं म्हणून हळूच ती आभा इथे चान्स मारून घेते टोमणा मारायचा. आणि त्याच्यानंतर आई इथे सावरून घेतात, म्हणजे तुझी काही गडबड होणार नाही ना, वेळेशी स्पर्धा नाही आहे, सावकाश कर असं म्हणून त्या इथे आई लगेच गायत्रीला सांगतात. आणि गायत्री म्हणते की वेळेशी स्पर्धा नाही, आता पा पातोळ्यांची स्पर्धा करायची आणि स्पर्धा होणार आहे मानसी आणि माझ्यामध्ये, तर बघूया कोण चांगल्या पातोळ्या करता ते. मोदक काय सगळीच जणं करतात पण पातोळ्या कोणाकोणाला येत नाहीत, तर तुझी आणि माझी स्पर्धा लावली तर चालेल का असं म्हणून ते इथे विचारतात आणि स्पर्धा लावूयाच असं म्हणून इथे गायत्री सांगते. आणि ती म्हणते की ठीक आहे मॅम, करूया स्पर्धा, माझी काही हरकत नाही आहे. आणि आता आभा आणि आई दोघीजणी मिळून तिकडे मोदक करतायत, तर इकडे गायत्री आणि मानसी पातोळ्यांची स्पर्धा लागलेली आहे आणि पातोळ्या करत आहेत. आणि इकडे छाया ॲज युजल नेहमीप्रमाणे अँकरिंग करते आणि म्हणते की आज इथे आपल्या घरामध्ये प्रभू निवासामध्ये माझी ताई म्हणजेच घराची मालकीण आणि भाडेकरू असं या दोघींमध्ये स्पर्धा लागली आहे, कोण चांगल्या पातोळ्या करणाऱ्याची. आणि ती हळूच ना इकडे आभाला विचारते की आभा कोण चांगल्या पातोळ्या करेल? तेवढ्यात आभा म्हणते मोदक. तर लगेच आ असं म्हणून छाया विचारते आणि त्याच्यानंतर आभा म्हणते की अगं मला मोदक करायचे आहेत, मला बोलायला वेळ नाही आहे, त्यामुळे मी उत्तर देऊ शकत नाही. तर छाया म्हणते की मला या प्रश्नाचं उत्तर माहिती आहे, माझी ताईच या पातोळ्या चांगल्या करणार आणि तीच स्पर्धा जिंकणार. तरी ते मानसी खूप हळूवारपणे अशी छानपैकी मा नाजूक हाताने पातोळ्या करते, तर गायत्री तिकडे जोरजोर अशी फास्टमध्ये पातोळ्या करते. गायत्रीच्या चार पातोळ्या होतात तेवढ्यात मानसीच्या इथे दोनच झालेल्या दाखवल्यात. आणि अशा रीतीने पातोळ्यांची स्पर्धा चालू आहे इथे. आणि गायत्री पण म्हणते की वेळेशी जे जी काही वेळ आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि एकदा का हातातून वेळ निघून गेली की काहीच उरत नाही. आणि गा मानसी क्षणभरासाठी विचार करते की हा जो काही वेळेचा प्रश्न आहे किंवा वेळेबद्दल जे काही गायत्री बोलते ते तेजसला ते मंगळसूत्राचा अर्थ सांगण्याला तिथे रिलेट करत असते आणि तेवढ्यातनं त्याच्या हाताला इथे चटका बसतो आणि काय हे लगेच चटका बसला असं वगैरे इथं बोललं जातं. गायत्रीच्या पातोळ्या पाच सहा होतात तरी मानसी तीन ते चार करत असते, त्यामुळे गायत्री खुश झाली इथे.
आणि गायत्री इथे पातोळ्यांवर झाकण ठेवते, वाफ काढायला ठेवते आणि म्हणते की आई मला जरासं काम आहे, तुम्ही हे बघून घ्या. स्पर्धा आहे तर तिनं पूर्णपणे थांबलं पाहिजे होतं ना प्रेक्षकांनो इथे. तर बघूया आता पुढे काय होतंय. गायत्री तर निघून गेली आहे आणि तेजस आपला आला आहे इकडे रणजितला भेटायला. तो का बरं आला असेल, तुम्हाला काय वाटतं? तर तो इथे आला आहे ते पाचशे रुपये जे त्याला पहिल्या पगारातले मिळाले होते, डेलीच्या पगारातले जे काही मिळाले होते ते पाचशे रुपये तो इथे रणजितला द्यायला आला आहे. रणजित इथे ते पैसे घेत नाही आहे कारण तो मोठा माणूस आहे, त्याच्याकडे पैसा भरपूर आहे आणि मै मैत्रीमध्ये पैसा कशाला आणायचा हा त्याचा विचार आहे, हेतू आहे, म्हणून तो इथे तो पैसे घेत नाही आहे. तर इथे ग तेजस तो आग्रहाने म्हणतो की हे पैसे तुम्ही घ्या, मी हळूहळू तुम्हाला सगळे मशीनचे पैसे परत करणार आहे आणि त्यामुळे तुम्ही हे पैसे घेतलेच पाहिजेत. आणि इकडे मानसी मोदक करायला मदत करतायत किंवा गणपतीचं डेकोरेशन करायला मदत करतायत, या सगळ्याचा तेजस असा विचार करतोय की त्यांना संसारात पडायची इच्छा झाली आहे, त्यामुळे तुमचं लवकरात लवकर जुळेल असं तो म्हणत असतो. आणि इकडे म्हणतो की तुम्ही हे पैसे घ्या, तर मी घेणार नसाल तर मी तुम्हाला मदत करणार नाही असं वगैरे सांगतो तो आणि ते निघून जातो. आणि ते आता पातोळ्या झालेल्या आहेत. तर गायत्रीने ज्या काही पातोळ्या केलेल्या असतात त्या सगळ्या पातोळ्या इथे फुटलेल्या आहेत बरं का प्रेक्षकांनो. आणि आता आईंना टेन्शन आलंय, त्या म्हणतायत की ह्या जर फुटलेल्या पातोळ्या त्या नैवेद्याला कशा ठेवायच्या आणि पातोळ्या फुटल्या असं जर मी काही बाहेर जाऊन सांगितलं, गायत्रीने केलेल्या पातोळ्या फुटल्या असं जर का मी सांगितलं तर गायत्रीला राग येईल आणि सणावाराचा दिवस आहे, कुणाचं मन आपण दुखवायला नको, उगीच चिडचिड नको, तर आता काय करायचं असं त्यांना इथे प्रश्न पडलाय. आणि मानसीने तर इथे ज्या काही पातोळ्या केलेल्या आहेत त्या एकदम छान सुबक अशा निघाल्या आहेत, कुठेही न फुटता निघालेल्या आहेत. त्यामुळं मानसी म्हणते की तुम्ही नैवेद्यच दाखवणार आहात ना, तर तो नैवेद्य तुम्ही ह्या पातोळ्यांचा दाखवा, प्लेट आपण एक्सचेंज करूया, ह्या फुटलेल्या पातोळ्या आहेत त्या मी केल्या आहेत आणि ह्या चांगल्या पातोळ्या आहेत त्या गायत्री वहिनींनी केल्या आहेत असं म्हणून ती इथे सांगते. आणि तेजसची आई इथे विचार करते की ही मुलगी ज्या घरामध्ये जाईल त्या घरातल्या म्हणजे माणसांना म्हणजे नाती ती छान खूप चांगल्या पद्धतीने इथे जपून ठेवील असा त्यांना इथे विश्वास वाटलाय. आणि तिथे तात्यासाहेब पण हाक मारतायत की अगं नैवेद्याची तयारी झाली असेल तर घेऊन ये नैवेद्य. सगळेच इथे आता जमलेले आहेत, छाया, विनोद, गायत्री सगळेच इथे जमलेले आहेत. मोदकांचा नैवेद्य इथे दाखवला जातो आणि पातोळ्यांचं एकच ताट बघितल्यानंतर छायाला नेहमीप्रमाणे प्रश्न पडतो की इथे पातोळ्यांचं एकच ताट ताट कसं? तर मानसी सांगते की मी केलेल्या पातोळ्या इथे फुटलेल्या आहेत आणि गायत्रीला इथे आनंद होतोय कारण ती जिंकलेली आहे नाही का या स्पर्धेमध्ये. तर इथून पुढे बघूया पुढे काय होतंय ते. तर छाया लगेच म्हणते मला माहिती होतं माझी ताईच या स्पर्धेमध्ये जिंकणार, खरं काय आहे ते मानसीला आणि तेजसच्या आईलाच इथे माहिती आहे. सगळे तिला पातोळ्यांवरून बोलत असतात की इतक्या हळूवारपणे वगैरे करत होतीस, शांत हळू मऊ हाताने करत होतीस, पण काय झालं शेवटी फुटल्याच ना त्या पातोळ्या. तर तात्यासाहेब नंतर नैवेद्य दाखवून म्हणतात अगं मानसी त्या फुटलेल्या पातोळ्या काही खराब नाही झाल्या, त्या आपण जेवताना घेऊया, फक्त त्या नैवेद्याला वापरल्या नाही आहेत. आणि ते मानसीचं मानसीला तात्यासाहेबांनी समजवल्यानंतर छाया लगेच आपल्या दीदीचं कौतुक करते, मला माहिती होतं दीदीच्याच पातोळ्या जिंकणार वगैरे किंवा दिदीच जिंकणार. आणि तेवढ्यात पातोळ्यांचं ताट बघून इकडे विनोद मागे राहील तो कसा, पातोळ्या या दिदीने केल्यात तर आम्ही लवकर खाऊन बघतो कशा झाल्या ते. तात्यासाहेब जरा जो काही नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे तो लवकर लवकर दाखवा ना, म्हणजे जेवायला बसता येईल. आता पातोळ्या, मोदक हे सगळे पदार्थ बघितल्यानंतर विनोदला इथे भूक लागलेली आहे. तात्यासाहेब छानपैकी इथे मानसीला समजावतात, त्यामुळे बरं वाटतं. छान इथे मोदक असे उकडीचे छान दिसत आहेत. सगळेजण इथे देवाला मस्त नमस्कार करतायत, आशीर्वाद घेतायत देवाचे. आणि मोदकांचा नैवेद्य, पातोळ्यांचा नैवेद्य इथे दाखवून झालेला आहे. आणि आता बघूया पुढे काय होतंय ते. तर तुम्ही पण गणपती बाप्पाला नैवेद्य असा छान मोदकांचा दाखवलात ना, तुमच्याकडे कुठले कुठले पदार्थ केले जातात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, म्हणजे रिव्ह्यू देताना आम्हाला मोटिवेशन मिळेल आणि करायला आणखीन मजा येईल. तर आता नैवेद्य दाखवून झालेला आहे. इकडे सगळी महिला मंडळ खाली बसलेलं आहे. दिनेश मदत करतोय, सूरज मदत करतोय, भांडी आणून ठेवतोय बाहेर जेवणाची. आणि अशी छान अशी बाहेर सगळी बसलेली आहेत. सूरजने ते मोठं पातेलं इथे आणून ठेवलंय आणि त्याच्यावर विनोद त्याला इथे चिडवतोय की तुझ्या हात थरथरत नाहीत का. आणि त्याच्यानंतर दिनेश म्हणतो आता माझा हात थरथरत नाहीये, आणि तो हात असा मारलेल्याची खूण करून दाखवतो. तेवढ्या तिथे विनोद म्हणतो की नाही नाही मी थरथरेन आता. आणि तेवढ्यात दिनेश म्हणतो की त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस, तू जाऊन चटई आण. आणि मग नंतर सूरज चटई आणतो आणि सगळेजण अशी अंगत पंगत बैठक करतात. आई दिनेशला आणि सूरजला काहीतरी सांगत असते, तेवढ्यात आबा तिला इथे थांबवते, त्यांचं त्यांना करू दे वगैरे असं म्हणून सांगते. आणि त्यामुळे सूरज आणि दिनेश इथे एकमेकांकडे बघतायत आणि त्या दोघांची इथे तुतुमेमे थोडीफार चालू असते. तर तिथे मजा वाटत असते, कारण भाऊ भाऊ शेवटी भांडण करणारच ना, लहान मोठे झाले तरी लहान भावाप्रमाणे यांची भांडणं चालू आहेत, त्यामुळे इथे मजा वाटते. आणि तेवढ्या तिकडे तेजसची आई म्हणते की मानसीला आणि तिच्या घरच्यांना बोलवून आण, आज पहिला दिवस आहे गणपतीचा, तर त्यांना जेवायला बोलव. आबा म्हणते की मला आवडत नाही ना तिकडे जायला, तरी पण मलाच पाठवतेस तू असं म्हणून इथे नाईलाजाने का होईना इकडे बोलवायला येते. तर इथे त्यांचं सगळं जेवण वगैरे झालेलं आहे. निधी म्हणते की ताई गणपती आप किती छान वाटलं ना गणपती बाप्पाचं दर्शन करून, तर तू ना असं लग्न कर, अशा ठिकाणी लग्न कर जिथे ह्यांच्यासारखं वातावरण असेल, म्हणजे प्रभूंच्या घरासारखं वातावरण असेल. हां पण एक काळजी घ्या, जाऊ त्या गायत्री मॅडमसारखी नको रे बाबा असं म्हणून ती ते म्हणत असते. आणि तिचं हे बोलणं ऐकून संपदा पण तिच्याकडे बघायला लागते निधीकडे, आणि मानसी पण निधीकडे बघायला लागते. आणि निधी तू काहीही बोलतीयस असं म्हणून मानसी तिला कपडे ठेवायला सांगते कपाटामध्ये. आणि ते संपदा मानसीला म्हणतात बघ तू अजून विचार केलायस का त्या दृष्टीने, काय आहे तुझ्या मनामध्ये, कारण आता त्यांना मंगळसूत्राचं जे काही सत्य आहे किंवा बाबांनी जे काही वचन घेतलंय त्याच्याबद्दल माहिती मिळाली आहे, म्हणून त्या मानसीला त्या दृष्टीनं विचार करायला इथे सांगत असतात. तेवढ्यात इथे आबा येते आणि म्हणते की काकू आमच्या घरी ना पद्धत आहे की तुम जे पहिल्या दिवशी गणपतीच्या पहिल्या दिवशी सवाष्ण असेल, कुमारिका असेल, मेहूण असेल त्यांना आम्ही ते जेवायला बोलवतो. तर त्या म्हणतात की आम्ही सगळा स्वयंपाक केला इथे, पण तरी पण तुमची इच्छा असेल तर या, म्हणजे नाही यायला तर तात्या रागवतील असं वगैरे ती इथे सांगून जाते. आणि निधी म्हणते की हा काय प्रकार आहे, हे कसलं आमंत्रण आहे, आपण जायचं आहे का नाही जायचं आहे जेवायला, आणि ही अशी का बोलते मध्ये मध्ये. तर मानसी म्हणते की आपण तेजसबरोबर वाईट वागतोय ना म्हणून ती जराशी रागावतीये. तर निधी म्हणते आपण कुठे वाईट वागतोय, असा सगळा गोंधळ ह्या दोघींचा इथे चालू आहे. आणि इकडे आभा विचारते तेजसला की गीतावहिनी अजून डबा घेऊन नाही आली का, तर येईल इतक्यात आणि मला भूक नाही थोडी लागलेली असं म्हणून इकडे तेजस सांगतो. आणि तेवढ्यात आभा म्हणते की तुला घरातला असून तुला जेवायला घरात बोलवत नाही आहेत आणि इकडे बाहेरच्या माणसांना असं बोलत असते, तेवढ्यात ह्या तिघी इथे येतात आणि त्यामुळे आभा निघून जाते आतमध्ये. आणि ती निघून गेल्यानंतर तेजस म्हणतो की जराशी ती लहान आहे त्यामुळे ती बोलून गेली, तुम्ही तिचं बोलणं मनावर घेऊ नका, माझ्यावर जास्ती प्रेम आहे ना तिचं म्हणून ती असं बोलली असं इथे तेजस सांगतो. तर ती म्हणते गा मानसी की ठीक आहे तुमचं प्रेम दिसतं ह्याच्यातून, मला काही ते वाटलेलं नाही. आणि उद्याच्या भागामध्ये अंगत पंगत जेवायला बसली आहे आणि इकडे तेजस उंबऱ्यात राहून सगळं बघतोय. बघूया आता उद्याच्या भागामध्ये काय होतंय ते. आणि इकडे गायत्री म्हणतीये की आता मी तेजसला या गणपतीत घराबाहेर काढलंय, दसऱ्यापर्यंत सगळ्या प्रभूंना मी घराबाहेर काढीन, त्यांच्या तोंडाला काळं फासीन आणि मगच तुम्हाला भेटायला येईन असं ती बाबांना वचन देते. बघूया पुढे काय होतं.